माननीय राजसाहेब ठाकरे यांचा जय श्रीराम, जय श्रीराम. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम.
असं आहे की जेव्हा बाबरी मस्जिद पाडली त्याच्यानंतर जे कारसेवकांनी जे केलेलं होतं त्या बाबरी मस्जिदच्या याच्यामध्ये त्यांचं स्वप्न आज पूर्ण झालं. आमचा बॅनर आहे बघा की कारसेवकांचं स्वप्न पूर्ण झालं. बाळासाहेब, अडवाणीजी यांनी जो पुढाकार घेऊन जे कार्य केलं आज त्याला कळस लागतोय. पक्ष कोणताही असो, राजकारण कोणीही करून द्या, पण राम मंदिर बनणं हे आपल्या हिंदूंचं एक मोठं ध्येय होतं, त्यात पूर्ण होतंय. तर त्याच्यामध्ये काय वादच नाही की राम मंदिर बनलं पाहिजे की नाही बनलं पाहिजे आणि ते उद्घाटन कोणी केलं पाहिजे, हा वादच नाहीये. हिंदूंचा एक श्रद्धास्थान ते पूर्ण होतंय. काय होते त्याच्याबद्दल काय बोलायचं? त्यांनी जर हिरवाच चोळा घातलाय तर त्यांना काय बोलणार आपण? मंदिर बनणं, राम मंदिर बनणं ही हिंदूंची आस्था आहे, हिंदू धर्माची एक मोठी लढाई जिंकलेली आहे आपण. तर यामध्ये मंदिर कोणी बनवणं, काय करणं, कसं बनणं, ह्या गोष्टीला काय दुजं म्हणजे काहीच बोलू शकत नाही. ते राजकारणामध्ये आम्हाला जायचंच नाहीये. मंदिर बनतं ना हा महत्वाचा विषय आहे. फक्त कोणी बांधून द्या. जर आपल्या मनामध्ये आपण धर्माने आणि मनाने आणि हिंदू आपण आहोत तर त्या हिंदू धर्माचा कोण विरोध करत असेल तर त्याच्याबद्दल आम्ही त्यांच्या विरोधात उभे राहू. ते उद्धव ठाकरे असतील किंवा अजून कोण असतील, काँग्रेस पूर्वीपासूनच हिंदू धर्माच्या विरोधात आहे. त्यांनी मुसलमानांचं लालन चालनच केलेलं आहे. आज मुसलमान मनसेमध्ये पण आहेत, बीजेपीमध्ये पण आहेत, पण जबरदस्ती वाद निर्माण करणं, तेढ निर्माण करणं याला काय अर्थ नाहीये.